पंतप्रधानांच्या हस्ते जम्मू काश्मीरमधील उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्ग आणि जगातील सर्वात उंच चिनाब रेल्वे पुलाचं लोकार्पण. 2 वंदे भारत गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. जम्मू काश्मीरमधले विकास प्रकल्प भारताची एकता आणि इच्छाशक्तीचं प्रतीक. दहशतवादी हल्ल्यांमुळे जम्मू काश्मीरचा विकास थांबणार नाही, पंतप्रधान. भारत आणि मध्य आशियाई देशांमध्ये डिजिटल पेमेंट व्यवस्थेच्या माध्यमातून वित्तीय संपर्क वाढवण्यावर चौथ्या भारत मध्य आशिया संवाद परिषदेत भर. या महिन्याच्या अखेरीस कॅनडात होणाऱ्या G7 शिखर परिषदेसाठी कॅनडानं दिलेलं निमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारलं. भारतीय रिझर्व्ह बँकेनं सलग तिसऱ्यांदा रेपो दरात केली कपात. वास्तविक GDP वृद्धीचा दर 6.5% राहण्याचा अंदाज. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत गडचिरोलीत 13 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. समर्पण केलेल्या नक्षलवाद्यांच्या विवाह सोहळ्यात मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. सुरक्षा दलं आणि राज्य पोलिसांनी दुर्गम भागात राबवलेल्या मोहिमांमुळे महाराष्ट्रातला नक्षलवाद शेवटच्या घटका मोजतो आहे, मुख्यमंत्री. 351व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवरायांना राज्यभरातून अभिवादन. किल्ले रायगडासह विविध गड किल्ल्यांवर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. वक्फ मालमत्तांची नोंदणी करण्यासाठीच्या उम्मीद पोर्टलचं केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते अनावरण. मालमत्तांची पारदर्शक नोंदणी होणार शक्य. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाच्या न्यायालयीन कोठडीत 9 जुलैपर्यंत वाढ. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराजची अंतिम फेरीत धडक. इटलीच्या मुसेटीची दुखापतीमुळे माघार.